पद्मा प्रतिष्ठानचं काम बघतात. या निमित्ताने पुष्पाताई रुपालीताईंचा सन्मान करताना आणि मानव हे हातात हात घालून जाणारे एक दोन गोष्टी आहेत. निसर्गाची काळजी घेतली तरच मानवाचं संवर्धन होईल आणि मानवाने निसर्गाचं संवर्धन केलं तरच जागराचा कार्यक्रम घेतलेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेल्या भारतीय संगोपन आणि संवर्धनाचा त्यांचा मानस आहे आणि ह्याच निमित्ताने आज पुण्यामध्ये देखील पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञानमाऊली फाउंडेशन यांच्याबरोबर विष्णूजी जोडले गेलेले आहेत. शशिकांत भाऊ कांबळे.
धीरजजी घाटे, त्याचबरोबर नुकतंच आत्ता या ठिकाणी ज्या येऊन गेल्या
आदरणीय जीवराज जी चोले, उनकी
जी काळकर आता या ठिकाणी व्यास
इकडे जागा भरपूर असल्यामुळे काळजी करू नका, आम्ही शेतात
वाढदिवसाच्या.
भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या आईसाठी एक झाड लावा, तर मी गेले 15 वर्षे माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो. यावेळेस आम्ही असं केलं की वाढदिवस साजरा न करता आपण झाडे लावूया आणि आपण संवर्धन करूया. तर या सर्वांच्या पाठीमागं माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार, माझा छोटा बंधू विकास कांबळे यांनी कालच सोलापूर येथील कासेगाव इथं 500 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही पर्यावरण दिनाच्या निमित्तानं 1 लाख झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी tree man of India Vishnuji Lamba साहेब इथं आलेत आज कार्यक्रमानिमित्त. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या श्री कल्पवृक्ष संस्थेच्या माध्यमातून त्यांचे व्हॉलेंटियरच 1 लाख आहेत. तर त्यांनी असं आवाहन केलं की 1 लाख व्हॉलेंटियर एक एक झाड माझ्या वाढदिवसानिमित्त ते लावतील. त्यांना जे काही सहकार्य लागणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती, पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञानमाऊली फाउंडेशन यांच्या माध्यमातून केलं जाईल. असा हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही या वर्षापासून चालू केला आणि इथून पुढं सतत चालू राहील असं एवढं या ठिकाणी सांगतो.
शशिकांतजी कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जागर पर्यावरणाचा अतिशय हृदय असा कार्यक्रम आज झाला. 1 लाख वृक्ष लावण्याचा संकल्प त्यांनी यावर्षी केलेला आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज काही वृक्ष लावले गेले. स्थानिक वृक्ष लावण्याचा संदेश ते या निमित्ताने देत आहेत की आपल्या देशाच्या पर्यावरणाला टिकून राहतील असे जे स्थानिक वृक्ष आहेत त्याची लागवड या वर्षभरामध्ये 1 लाख वृक्षांची लागवड ते करणार आहेत. मी मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि या उत्तम उपक्रमाबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करते.
माझे मित्र शशिकांत कांबळे यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जागर पर्यावरणाचा या उक्तीला अनुसरून स्वतःचा वाढदिवस वृक्ष लागवडीने साजरा करण्याचा संकल्प केला. आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आवाहन केलंय की प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येकानेच सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येकाने किमान एक वृक्ष लावावा. मग कुणी आपल्या आईसाठी लावावा, कुणी या देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांसाठी लावावा, तर कुणी सिंदूरच्या संकल्पनेतनं एक वृक्ष लावावा. मला असं वाटतं की आपला स्वतःचा वाढदिवस हा एका सामाजिक भावनेतनं शशिकांत कांबळे यांनी या ठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलाय. मी त्यांना भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा संदेश पर्यावरणाचा देऊन झाडं जी आहेत ती 1 लाख झाडं लावण्याचा संकल्प करून जो आहे तो वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्यासारखे जे चळवळीतले कार्यकर्ते, राजकीय किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम करतात त्यांनी सुद्धा जे काही पर्यावरणाचं भान राखलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्हालाही त्यांनी सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
प्रकृति का नाश करने वाले हम सब so called educated, so called responsible आज यहाँ एक कार्यक्रम के माध्यम से इकट्ठे हुए हैं. मुझे लगता है कि पर्यावरण संरक्षण अपने किसी न किसी माध्यम से, किसी न किसी आवश्यकता के समय पर, किसी अवसर पर विशेष प्रकार का संदेश देने की आवश्यकता महसूस होती है. आज आदरणीय शशिकांत कांबले जी के जन्मदिन के अवसर पर ये एहसास हो रहा है और ऐसे अवसर कई बार मिलते हैं, न खाने का खा करके, न पीने का पी करके, न देखने का देख करके, न करने का करके, वो खाने की आपकी क्या बोलते हैं उसको, केक, उस केक को मुंह पे चोपड़ लेते हैं. आज ऐसा उदाहरण आदरणीय शशिकांत कांबले जी ने अपने जन्मदिन पर दिया है और इतना बड़ा दिया है कि मैं मेधा ताई का बड़ा फैन रहा हमेशा. हमने आपको देखा, सुना, आपके संघर्ष को देखा, हम एक ही पृष्ठभूमि से आते हैं.